नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता शेखर भाऊचं पेट्रोल संपलं होतं नांदुरकीमध्ये. वाजलेले रात्रीचे किती वाजलेले रे? किती वाजलेले ग? किती वाजलेले का? तुला वडा खायचा? वडा खायचा शेखर तुला?
साडेबारा.
तर साडेबारा वाजलेले नसून साडेआठ वाजलेले आणि शेखर भाऊ एकदम सध्या अडचणीत होते. आणि शेखर भाऊच्या साल्याला मला बघायचं कसा आहे साला, नेमकं साला कुठं गेला काय माहिती आता. तर आम्ही फुटलेल्या बाटलीत पेट्रोल घेऊन आलो उलटी करून. उलटी म्हणजे आम्ही उलटी नव्हती केली, बाटली उलटी करून आणली ती.
त्यात आम्ही सांडवलेलं हे पण दाखवा, हे पण दाखवा.
शेख शेखर भाऊ, कसं वाटलं तुम्हाला आम्ही आल्याबद्दल? शेखर भाऊ, दोन शब्द होऊ द्या, युट्यूबला टाकणार बरं का मी.
मग मला काहीच बोलायचं नाही.
ते उघड ड्रेसमुळं मी आम्ही सकाळचा जो आमचा एकदम खासम खास ब्लॉग होता तो आम्ही ड्रेसमुळं चेंज केला आमच्या त्याच्यामध्ये कॉलेजचा ड्रेस असल्यामुळं. आणि शेखर भाऊ तसा आला एक मागं ब्राऊन शर्ट. तर बघू शकता शेखर भाऊ ते मेवणे साहेब. <laughs> तर चला भेटूया उद्या शेखर भाऊ बरोबर दुसऱ्या ब्लॉगमध्ये.